मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जयांची केली स्मरण होय सकळ त्यांच्या अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे. प्रभू रामचंद्र हे कसे आहेत? शरणागताला अभय देणार आहेत आणि पळत्या पाठीनं लागणारे प्रभू रामचंद्र आहेत, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देतात.
पळवण्या रावण विजय झाला रघुनंदन पावाला लक्ष्मण तो मूर्ती देखील कुरवाळोन्या.
रावण त्या ठिकाणी पळून गेलेला आहे. रणांगणाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र विजयी झालेले आहे आणि पळत्या पाठीने लागणारे प्रभू रामचंद्र आहेत, अशा प्रकारची माहिती सांगू लागले.
ब्राह्मणाचा अतिक्रमण सर्वता करी रघुत्तम आदरेल लौकिक धर्म बंधुत्तम उठवावया.
खरोखरच या ठिकाणी पळत्या पाठीने लागणारे बंधूला उठवायचं आहे, लक्ष्मणाचा प्राण वाचवायचा आहे, म्हणून प्रभू रामचंद्र आले म्हणून सांगू लागले.
बोलवण्या सुषेण वैद्य राजा पुस्तक झाला रघुराज वेगी उपाय सांगा माझा बंधू राज उठवावया.
खरोखरच वैद्यराज सुषेण आलेले आहे, लवकरात लवकर लक्ष्मणाला उठवायचं आहे, उपाय सांगावा.
सुषेण वैद्य सुबुद्धी आणविला दिव्य औषधी शक्ती वेदले हृदय ते त्रिशुद्ध.
सुषेणाची जी बुद्धी आहे दिव्य औषधी आणावी लागतील. औषधीचा रस लक्ष्मणाच्या ज्या ठिकाणी हृदयाला शक्ती लागलेली आहे त्या ठिकाणी रस औषधीचा सोडल्यानंतर लक्ष्मणाचा प्राण वाचेल.
सूर्योदय न होता पाव आणावा औषधी समुदाव म्हणून या मजदाडी रामराव महाभाव परेश.
खरोखरच या ठिकाणी जोपर्यंत सूर्य उगवणार आहे तोपर्यंत दिव्य औषधी आणाव्या, लक्ष्मणाचा प्राण वाचावा म्हणून हनुमंताला पाठवलेला आहे.
मी आलो एक तरण ओळखी औषधी ते लागे पाय उशीर मग डोंगर पडिला.
खरोखरच या ठिकाणी भरताला सांगू लागलेले आहे की त्या ठिकाणी गेलो, औषधी मला कळेन असं झालेले आहे आणि पूर्णतः डोंगरच त्या ठिकाणी उचलून आणलो. अशा प्रकारे हनुमंतराय
मग तो बाण रामनामांकित दे कोणी आलो येत ते अद्भुत दे.
राम नामांकित बाणाला अनुसरून त्या ठिकाणी नंदीग्रामाच्या ठिकाणी आलो. हनुमंतराय भरताला सांग
राम रूपे भ्रमले चित्त बोल बोललो बहुत तो क्षमा करो रघुनाथ मर्कट उद्धत विवेकी.
खरोखरच मरकट उद्धत हवे की राम भक्त कोण आहे? भरत आहे. भरताला या ठिकाणी राम सांगून उद्धत बोललो, प्रभू रामचंद्र समान.
झालं विसर मने विसरलो गमन धर्म सर्वाई राम राम.
खरोखरच राम भक्तीमुळे भरताला पाहिलं आणि गमनागमन या ठिकाणी मी विसरलो, स्वतः हनुमंतराय या ठिकाणी सांगता.
पक्षी सिद्धांत बोलत तेने लाजेला वेदांत सरस्वती चित्त ब्रह्मित ब्रह्म.
अहो म्हटलं या जगताच्या ठिकाणी खरोखरच अनेक भ्रमित झालेले आहेत. वेद जाणू गेला पुढे मौनावला आणि खरोखरच रामाच्या भक्तापुढे या ठिकाणी मीही भ्रमित झालो.
सांडून सकळ मत्सर भरताश्रमी निरंतर भूते वर्तते एकत्र निर्मत्सर राम नामे.
हा निर्मत्सर राम नाम आहे. खरोखर राम नामाची एवढी शक्ती आहे की सगळे जे काय आहे ते एक रूपाला येतं, अशा प्रकारची माहिती देतात.
वर्णिला श्रीरामाचे गुण कपीस आठवे कपीपण हनुमान झाला मूर्छपण देहाचे भान.
अहो म्हटले प्रभू रामचंद्राचे गुण वर्णत असताना हनुमंतरायाला कपीचं या ठिकाणी कपी पण नाठवणा गेलेला आहे. एवढं रामकथेमध्ये या ठिकाणी हनुमंतराय गुंतून गेलेले आहेत म्हणून.
कपीची अवस्था भरत ओसरला चित्त श्रीराम गुण कीर्ती ऐकता विस्मित चित्त होऊन.
खरोखरच या ठिकाणी अहो म्हणजे कपीची जी असणारी अवस्था ज्या वेळेस भरताना पाहिलेली आहे, भरताच्या अंतकरणाच्या ठिकाणी खरोखरच प्रेम दाटलेलं आहे. कारण का प्रभू रामचंद्राचं चरित्रच एवढं गोड आहे, अशा प्रकारची माहिती देतात.
चित्तावरती अहंकाराच्या अहंकृती रामी मिळाली चित्ती ब्रह्मस्फूर्ती विसरला.
अहो म्हटले मन बुद्धी चित्त वृत्ती अहंकाराची अहंकृती सगळं जे काय आहे ते रामामध्ये या ठिकाणी मिसळल्यामुळं दोघांचीही अशी अवस्था झाली.
अंग झाले रोमांचित, वाचा झाले प्रेम सद्गतीत नेत्री आनंदाश्रू स्रवण.
अंग हे जे असणारं रोमांचित झालेलं आहे, वाचा सद्गत झालेली आहे. कारण का अहो रामकथेचं अनुसंधान त्या ठिकाणी झालेलं आहे आणि दोघंही कसे आहेत? राम भक्त आहेत म्हणून सांगू लागले.
ऐकता श्री रामचंद्र भरता लागले मुद्रा विसरला तो निद्रा तंद्रा कृपा रघुवीराची ऐसी.
खरोखरच कृपा रघुवीराची ऐसी, प्रभू रामचंद्राची कृपा आहे आणि खरं कार्याचा जो असताना त्या ठिकाणी विसर झाला, परंतु आंतरिक अवस्थेमध्ये चेतना देणारे राम आहेत.
नाटवे देह देहबाण रामरूपी जडला पूर्ण कुंडला बोल तुटले मौन भरत.
खुंटले बोल तुटले मौन नाटवे देह घे घे चिन्ह. अहो मग देहाच्या ठिकाणची तादात्म वृत्ती या ठिकाणी हनुमंतरायाची आणि भरताची नाही झालेली आहे.
भरत विसरला भरत पण हनुमान विसरला हनुमंत पण दोघांस आठवून दोन्ही पण तट.
भरत विसरला भरत पण, हनुमंत विसरले हनुमंत पण, अशा प्रकारे राम रूपाच्या राम स्वरूपाच्या या ठिकाणी दोघांचीही तादात्म्य वृत्ती झाली.
दोघे विसरले दोन्ही पण कार्य आठव करी कोण बाप कृपळ रघुनंदन चैतन्य.
दोघही या ठिकाणी रामकथेमध्ये एवढे गुडून झाले गेलेले आहे की कार्याच्या ठिकाणी विसर झालेला आहे, परंतु राम कसे आहेत? कृपाळू आहेत. पुढे काय सांगतात?
जीवन काळ सावध केली प्राणशक्ती पारिचारी इंद्रिया पाठवता झाली जा पडी पडली.
अहो म्हटले राम नामामध्ये राम स्वरूपामध्ये या ठिकाणी विलीन झालेले खरोखर प्राणशक्ती जी असणारी संपूर्ण त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्याच कृपेने या ठिकाणी चेतलेले आहे आणि भानावर दोघंही आलेले आहेत म्हणून सांगतात.
चित्त चेतनाच्या दरीचा मान पूर्व संकल्प.